नमस्कार, मी S R PAWAR आणि मी मस्साजोग केज या प्रकरणावरती तीन प्रश्न उपस्थित करण्यासाठी आत्ता तुमच्यासमोर आलेलो आहे. जी खरी परिस्थिती आहे आणि दिसत आहे किंवा जनतेमधील काही प्रश्न उपस्थित झालेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी मी आत्ता तुमच्यासमोर आलेलो आहे. त्यातला माझा पहिला प्रश्न असा आहे की अटक न होता वाल्मिक कराड हा शरण आलेला आहे. खरं म्हणजे तो अटक होण्याची आवश्यकता होती. महाराष्ट्र शासनाकडे फार मोठ्या यंत्रणा उपस्थित असताना, उपलब्ध असताना सुद्धा त्यांनी वाल्मिक कराडला पकडलं नाही. का पकडलं नाही आणि तो शरण आलेला आहे म्हणजे याचा अर्थ या सगळ्या यंत्रणा फेल झालेल्या आहेत का, याचा विचार मी या व्हिडिओच्या माध्यमातून शोधण्याचा प्रयत्न करणार आहे. माझा दुसरा सवाल असा आहे की वकिलांवरती दबाव आहे का? हो, निश्चितपणाने आहे. कारण पहिले वकील जे देशपांडे म्हणून होते त्यांची निवड या संपूर्ण प्रकरणामध्ये सरकारच्या बाजूने केलेली होती. मात्र त्यांच्यावरती दबाव होता का? मग त्यांनी नेमकं या प्रकरणामधून माघार नेमकी का घेतलेली आहे आणि त्यानंतर त्यांनी माघार घेतल्याच्या नंतर या प्रकरणामध्ये दुसरे वकील जे शिंदे म्हणून आहेत त्यांची नेमणूक केलेली आहे. म्हणजेच याचा अर्थ न्यायालयावरती सुद्धा अशा पद्धतीने दबाव आणला जात आहे का, याचं सुद्धा उत्तर शोधण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. आणि माझा तिसरा सवाल आहे की न्याय नेमका कसा मिळणार आहे किंवा वैभवी देशमुख, संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख हिने जो सवाल उपस्थित केलेला आहे तो असाच आहे की कसा मिळेल मग न्याय. या सर्व प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी कमी वेळेमध्ये शोधण्याचा प्रयत्न मी करणार आहे. माझा अर्थात मी पहिल्या प्रश्नावरती परत एकदा येत आहे. अटक न होता वाल्मिक कराड हा शरण आलेला आहे, तो अटक होणं अपेक्षित होतं. महाराष्ट्र पोलीस हे फक्त राज्यात नव्हे, देशात नव्हे तर जगामध्ये नावाजलेले हे पोलीस आहेत. होय, तुमच्या माहितीस्तव मी ही माहिती उपलब्ध करून देणार आहे. जेव्हा की मुंबईमध्ये अंडरवर्ल्डने फार खूप वाईट परिस्थिती मुंबईची करून ठेवलेली होती. अनेक बॉम्बस्फोट त्या ठिकाणी झालेले होते, अनेक <clears throat> खंडणीचे गुन्हे त्या ठिकाणी झालेले होते. आणि याच मुंबईमध्ये जेव्हा अशा पद्धतीचा अंडरवर्ल्ड समूळ नष्ट करण्याचा प्रयत्न झाला तेव्हा मुंबई पोलिसांनी फार मोठी भूमिका पार पाडलेली होती आणि मुंबई पोलिसांचं कौतुक संपूर्ण जगामधून झालेलं होतं. हे आपल्याला माहीत असायला हवं, याची जाणीव हे आठवण आपल्याकडे असायला हवी. अशा पद्धतीचं पोलीस खातं तुमच्याकडे असतानाही जर तुम्ही वाल्मिक कराडला पकडू शकत नसाल, एका गुन्हेगाराला जर पकडू शकत नसाल, त्याच्यावरती खंडणीचा आरोप आहे अशा व्यक्तीला जर पकडू शकत नसाल तर तुमच्यावरती फार मोठी प्रश्नचिन्ह आत्ता पडलेली आहेत, उपस्थित उपलब्ध झालेले आहेत किंवा तुमच्याकडे संशयाच्या नजरेने बघितलं जात आहे. पोलिसांनी अटक करण्याची आवश्यकता होती, मात्र पोलिसांनी अशा पद्धतीने अटक करण्याची हिंमत <clears throat> दाखवलेली नाही. त्यांच्यावरती कोणाचा दबाव होता का, असा सवाल आत्ता उपस्थित होत आहे. आणि म्हणूनच मग कदाचित धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा आणि या प्रकरणाची संपूर्ण चौकशी होईपर्यंत आपण या संपूर्ण प्रकारापासून दूर राहावं अशा पद्धतीचे एक आवाज महाराष्ट्रभर उठवला जात आहे. अनेक राजकीय नेते या पद्धतीने जाब विचारण्याचा प्रयत्न करत आहेत. ते अजितदादांनाही जाब विचारण्याचा प्रयत्न करत आहेत, धनंजय मुंडे यांनाही जाब विचारण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनाही जाब विचारण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र अजूनही धनंजय मुंडे यांनी या प्रकरणामध्ये राजीनामा दिलेला नाही, हे विशेष आहे. दुसरं असं की पोलिसांच्या सोबतीला आत्ता सी I D होती. <clears throat> सी I डीकडे सुद्धा फार विश्वासाने लोक पाहत होते आणि सी I डीच्या माध्यमातून सुद्धा या वाल्मिक कराडला पकडण्याची आवश्यकता होती. वाल्मिक कराड हा शरण येण्याच्या ऐवजी या यंत्रणांनी स्वतःची धमक दाखवायला हवी होती किंवा स्वतःचं कौशल्य किंवा स्वतःची ताकद दाखवायला हवी होती आणि वाल्मिक कराडला पकडायला हवं होतं, जेव्हा की वाल्मिक कराडचं लोकेशन अनेक लोकांना माहीत होतं. पंधरा तारखेपर्यंत पोलीस खात्याचे दोन पोलीस कर्मचारी त्याच्या रक्षणासाठी होते. असं असून सुद्धा त्यांनी वाल्मिक कराडला पकडण्याची हिंमत दाखवली नाही, हे सुद्धा अतिशय दुर्दैवी आहे. पोलीस प्रशासनावरती प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे आणि सी I डीवरती सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. जी सी I D G तपासाचा वेग वाढवत आहे किंवा शेकडो जणांचा तपास करत आहे किंवा सी I डीने अनेक अपडेट आता आपल्यासमोर येत आहेत, मात्र एक अपडेट येण्याची आवश्यकता होती. सी I डीच्या माध्यमातून या वाल्मिक कराडची अटक होण्याची आवश्यकता होती, मात्र ती झालेली नाही, हे सुद्धा दुर्दैवी आहे. याच संबंधाने अजून एक सवाल आहे की वाल्मिक कराड हा अनेकांनी असं वक्तव्य दिलेलं आहे की तो फार आयटीत येऊन शरण आलेला आहे. त्यानं सुरुवातीला एक व्हिडिओ अपलोड केला, मग तो संपूर्ण समाज माध्यमामध्ये पसरला, पोलीस प्रशासनापर्यंत पोहोचला, सी I डीपर्यंत पोहोचला. त्यानं असं सांगितलं की मी पुण्याच्या सी I D कार्यालयामध्ये शरण जाणार आहे, अशा पद्धतीनं अगोदर त्यानं व्हिडिओ टाकला आणि नंतर <clears throat> अगदी एखाद्या चित्रपटातील सीन असावा अशा पद्धतीनं एंट्री झाली आणि एंट्री होऊन नंतर एका आलिशान गाडीमधून वाल्मिक कराड त्या ठिकाणी आला आणि त्याच्यानंतर वाल्मिक कराड शरण गेला. मात्र यामध्ये पोलीस प्रशासन आणि सी I D प्रशासन यांच्यावरती फार मोठी प्रश्नचिन्ह उपस्थित झालेली आहेत. ती फेल ठरलेले आहेत का? हो, त्याला पकडण्यामध्ये ती सगळेजण फेल ठरलेले आहेत. आणि मग जर वाल्मिक कराडला तुम्ही पकडू शकत नव्हता, वाल्मिक कराड याचं लोकेशन कदाचित तुम्हाला माहीत असूनही तुम्ही त्याला पकडलेलं नव्हतं, याचाच अर्थ बाकीच्याही आरोपींच्या बाबतीत असं तर नाही ना, हा सुद्धा सवाल आत्ता जनतेतून विचारला जात आहे. हा माझा पहिला प्रश्न होता की वाल्मिक कराडला अटक व्हायला हवी होती, तो शरण न जाता, कारण अशा पद्धतीनं जर झालं असतं तर जनतेमध्ये विश्वास गेला असता, कठोर पावलं उचलली जात आहेत यावरती विश्वास लोकांचा बसला असता, मात्र अशा पद्धतीनं झालेलं नाही. हा सवाल होता पहिला, अटक न होता शरण नेमकं का, आणि ही शरण तो आलेला आहे याचा अर्थ फार चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि <clears throat> पोलिसांना, पोलीस प्रशासन आणि सी I D सुद्धा या प्रकरणामध्ये फेल झालेली आहे. माझा दुसरा सवाल असा आहे की वकिलांवरती दबाव आहे का? होय, मी हा रिपीट प्रश्न रिपीट करत आहे की वकिलांवरती दबाव आहे का? आता याचं विश्लेषण आपण थोडक्यामध्ये बघूया. सुरुवातीला सरकारकडून, सरकारी पक्षाकडून एका वकिलाची नेमणूक केलेली होती, ते देशपांडे वकील होते आणि देशपांडे वकील हा संपूर्ण प्रकार कोर्टामध्ये पाहणार होते आणि आरोपींना मोठ्यात मोठी शिक्षा, फाशीची शिक्षा देण्याचा प्रयत्न करणार होते. मात्र असाही सवाल केला गेला किंवा असंही विचारलं गेलं किंवा असंही मुद्दा मांडला गेला की याच देशपांडे वकिलावरती फार मोठा दबाव आणण्यात आला. देशपांडे वकिलांना अनेकांनी कॉल केले आणि या प्रकरणामध्ये वकिलीपत्र घेऊ नये म्हणून त्यांच्यावरती दबाव आणला गेला असं सुद्धा बोललं जात आहे. आणि म्हणूनच कदाचित देशपांडे यांनी या प्रकरणाचं आरोपपत्र किंवा हे प्रकरण घ्यायला त्यांनी नकार दिला. त्यांनी असं सांगितलं की माझ्या वैयक्तिक कारणामुळे मी या प्रकरणाला न्यायालयामध्ये मांडू शकत नाही किंवा न्यायालयामध्ये उपस्थित राहू शकत नाही, हे प्रकरण कोणाला तरी दुसऱ्याला दिलं जावं अशा पद्धतीनं त्यांनी विश्लेषण केलं. हे सुद्धा अतिशय दुर्दैवी आहे. आणि त्यांनी माघार घेतल्याच्या नंतर मग दुसरे वकील जे शिंदे आहेत त्यांच्याकडे हे सगळं प्रकरण दिलं गेलेलं आहे. याचा अर्थ वकिलांवरती अजिबातच दबाव नाही असं अजिबात म्हणता येणार नाही. वकिलांवरती दबाव आहे, न्यायालयीन प्रक्रियेवरती सुद्धा दबाव आणण्याचा प्रयत्न होत आहे, हे सुद्धा आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर जे वाल्मिक कराडचे जे वकील आहेत <clears throat> त्यांनी कोर्टामधलं सगळं प्रकरण संपल्याच्या नंतर पंधरा दिवसांचा पी सी आर हा वाल्मिक कराडचा मिळाल्याच्या नंतर माध्यमांसमोर येऊन एक बाईट दिलेली होती किंवा एक पत्रकार परिषद घेतलेली होती आणि त्यामध्ये काही माहितीही उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला होता. त्याचबरोबर त्यांनी न्यायालयावरती सुद्धा सवाल उपस्थित करण्याचा प्रयत्न केला. हा कदाचित न्यायालयाचा अपमान होऊ शकतो याची सुद्धा तपासणी होण्याची आवश्यकता आहे. कारण ते असं म्हणतात की अमुक अमुक गोष्टीच व्हायला हव्या होत्या, तमुक तमुक गोष्टीच व्हायला हव्या होत्या, मात्र न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे त्याचं स्वागत करताना ते दिसले नाहीत, न्यायालयावरती नाराजी व्यक्त करताना दिसलेले होते. याचा अर्थ न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे तो त्यांना मान्य नव्हता का? जर न्यायालयीन प्रक्रिया असते आणि न्यायालयाचा निर्णय हा सर्वांना मान्य करावा लागतो, मग वाल्मिक कराडच्या वकिलांनी न्यायालयावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याचा प्रयत्न नेमका का केला? याचाच अर्थ न्यायालयीन प्रक्रियेवरती सुद्धा दबाव टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे का? काही लोक न्यायालयीन प्रक्रियेवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहेत का? किंवा अशा पद्धतीने वकिलांना सुद्धा मॅनेज करण्याचा प्रयत्न केला जात आहे का? वकिलांवरती दबाव टाकला जात जात आहे का? एक वकील अगोदरच बदललेले आहेत, या शिंदेंवरती सुद्धा अशा पद्धतीने दबाव टाकून नंतर हे प्रकरण निकाली काढण्याचा तर प्रयत्न होत नाही ना, हे सुद्धा उघड्या डोळ्याने बघण्याची आवश्यकता आहे. आणि <clears throat> हे फार दुर्दैवी आहे, अशा पद्धतीने व्हायला नको होतं. त्याचबरोबर दुसरं असं की न्यायालयीन परिसर जो केजचा न्यायालयाचा परिसर होता त्या त्या ठिकाणी वाल्मिक कराडचे हजारो समर्थक त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या ठिकाणी ते गोंधळ घालण्याचा प्रयत्न करत होते. हे सुद्धा दुर्दैवी आहे. न्यायालयीन परिसरामध्ये अशा पद्धतीने खरं म्हणजे शिस्तीचं वातावरण असायला हवं. त्या ठिकाणी फार मोठा पोलीस फाटा असायला हवा होता आणि त्या ठिकाणी गर्दी होणार नाही याचीही खबरदारी घेण्याची आवश्यकता होती. अगदी लहान लहान का कारणासाठी सुद्धा एकशे चौवेचाळीस हे कलम लावलं जातं, त्या ठिकाणीही ते लावायला हवं होतं आणि जमावबंदीचा आदेश द्यायला हवा होता. त्या ठिकाणी लोकांना जमावबंदी करून अशा पद्धतीने लोक येणार नाहीत, गोंधळ घालणार नाहीत याचीही खबरदारी घ्यायला हवी होती. आणि अशा पद्धतीनं गोंधळ घालून न्यायालयीन प्रक्रियेवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न होत आहे का, तर हो, निश्चितपणे होत आहे असं आपण म्हणू शकतो. कारण त्या ठिकाणी हजारो लोक जमून वेगवेगळ्या घोषणा देण्याचा प्रयत्न करत होते, गोंधळ घालण्याचा प्रयत्न करत होते, हे सुद्धा दुर्दैवी आहे असं आता आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर मी असं म्हणेन की या सर्व समर्थकांनी थोडंसं आत्मचिंतन करण्याची आवश्यकता आहे. तुम्ही कुठल्या बाजूने उभे आहात? कदाचित एखादा व्यक्ती जरी तुम्हाला मदत केली असेल, एखादा व्यक्ती जरी समाजसेवक असेल तरी ती व्यक्ती अजिबात कसलीच चूक करू शकत नाही असं आपण म्हणू शकत नाही. त्या व्यक्तीकडून कसलीच चूक होऊच शकत नाही असंही आपण म्हणू शकत नाही. एखाद्या व्यक्तीने जरी तुम्हाला मदत केलेली असेल आणि तरी ती व्यक्ती एखाद्या प्रकरणामध्ये जर दोषी असेल तर त्या व्यक्तीला शासन होणं हे गरजेचं आहे. शासन होणं हीच न्यायालयीन प्रक्रिया आहे आणि त्या व्यक्तीला शासन होत असताना या सर्वांनी न्यायालयाला सहकार्य करण्याची आवश्यकता आहे, पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याची आवश्यकता आहे, तपास यंत्रणांना सहकार्य करण्याची आवश्यकता आहे. ज्या पद्धतीने वाल्मिक कराड हा C I D office Pune या ठिकाणी सरेंडर होणार होता, त्या ठिकाणी सुद्धा <clears throat> हजारोंच्या संख्येने त्यांचे समर्थक त्या ठिकाणी उपस्थित झालेले होते आणि त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केलेला होता. जर तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या कुठल्या तरी नेत्याला समर्थन देत आहात, मात्र कुठल्या परिस्थितीमध्ये आणि कुठल्या प्रकरणामध्ये हे समर्थन देत आहात हे सुद्धा बघण्याची आवश्यकता आहे. सत्य जे आहे त्या सत्याच्या बाजूने तुम्ही येण्याची आवश्यकता आहे. या ठिकाणी एक निर्घृण खून झालेला आहे, अतिशय वाईट पद्धतीने झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही सत्य बाजू शोधली पाहिजे आणि सत्याच्या बाजूने आलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की भारत देशाचं ब्रीदवाक्य हे सत्यमेव जयते आहे. याचा अर्थ असा आहे की नेहमी सत्याचा विजय होतो, असत्याचा कधीही विजय होऊ शकत नाही, असत्याचा पराजय होतो. तुम्ही नेमके कुठल्या बाजूने आहात हे स्वतःला विचारण्याची आवश्यकता आहे. या समर्थकांनी स्वतःला विचारून त्या पद्धतीने भूमिका घेण्याची सुद्धा आवश्यकता आहे का, तर हो, निश्चितपणे आहे. अशा पद्धतीने दोन सवाल झाले. पहिला मुद्दा होता अटक न होता शरण येणं हे चुकीचं होतं. त्याचबरोबर दुसरा मुद्दा होता वकिलांवरती दबाव आहे का, न्यायालयीन व्यवस्थेवरती दबाव आहे का. निश्चितपणे वकिलांवरती दबाव आहे. त्याचं का त्याच्यामुळेच पहिला वकील ज्या ठिकाणी उपस्थित झालेला नाही आणि त्यांनी प्रकरण स्वीकारलेलं नाही. माझा तिसरा प्रश्न होता <clears throat> जो संतोष देशमुख यांच्या मुलीने माध्यमालाही विचारलेला आहे, सरकारलाही विचारलेला आहे, प्रशासनालाही विचारलेला आहे, या संपूर्ण व्यवस्थेला विचारलेला आहे की कसा मिळेल न्याय. जर वाल्मिक कराड हा स्वतःहून शरण येत आहे, त्याला पकडण्याची आवश्यकता होती, पोलिसांनी पकडण्याची आवश्यकता होती, सी I डीने पकडण्याची अवस्था आवश्यकता होती. त्याचबरोबर जी एस आय टी नेमलेली आहे, एस आय टीच्या माध्यमातूनही वाल्मिक कराडला अटक होण्याची आवश्यकता होती. मात्र ती अटक न होता वाल्मिक कराड हा एखाद्या हिरोप्रमाणे समोर येत आहे. स्वतः येऊन अगदी मोठ्या आलिशान गाडीमध्ये येऊन एंट्री करत आहे आणि हिरो होण्याचा प्रयत्न करत आहे. अशा पद्धतीचं वातावरण, अशा पद्धतीचं चित्र महाराष्ट्रामध्ये आपण सर्वप्रथम पाहत आहोत आणि हे सुद्धा अतिशय दुर्दैवी आहे. आपल्याला सगळ्यांच्या लक्षात असलं असलं पाहिजे की गजा मारणे नावाचा एक गुन्हेगार जेव्हा तुरुंगातून बाहेर पडला तेव्हा त्याची वाजत गजत मिरवणूक पुण्यामध्ये काढलेली होती. हजारो शेकडो तरुण आणि त्याचे समर्थक त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यातल्या अनेकांवरती त्याच्यानंतर मग गुन्हे दाखल झालेले होते. कारण गजा मारणे हा चुकीचा होता, गजा मारणे हा गुन्हेगार होता आणि गुन्हेगाराचं समर्थन कुठल्याही परिस्थितीमध्ये होऊ शकत नाही. याही प्रकरणामध्ये हा विचार होण्याची आवश्यकता आहे. जी लोक समर्थन करत आहेत चांगल्या गोष्टीचं निश्चितपणे समर्थन करा, मात्र आत्ता जर काही चुकीचं झालं असेल आणि चुकीच्या गोष्टीमध्ये वाल्मिक कराडचा संबंध असेल तर तुम्ही थोडंसं संयम ठेवणं आवश्यक आहे. ही सुद्धा गोष्ट आवश्यक आहे. आणि वैभवी देशमुख, ज्या संतोष देशमुख यांची मुलगी आहे, तिने एक सवाल, जळजळीत सवाल विचारलेला आहे, फार गंभीर प्रश्न विचारलेला आहे की कसा मिळेल न्याय. जर अशा पद्धतीनं चित्र असेल तर मग न्याय नेमका कसा मिळेल हा तिचा सवाल आहे. आणि हा अतिशय दुर्दैवी आहे. जिने स्वतःचा बाप गमावलेला आहे, कुटुंबाने एक करता मुलगा गमावलेला आहे, त्याचबरोबर एका गावाने एक कर्तृत्ववान सरपंच गमावलेला आहे आणि फक्त तो गमावलेला नाही, त्याला गोळी घालून एका दोन तीन सेकंदात त्याला ठार केलेलं नाही किंवा हातपाय तोडून किंवा गळा चिरून अगदी चार पाच मिनिटात त्याला मारलेलं नाही, तर तीन साडेतीन तास टॉर्चर करून निर्घृण खून त्याचा केलेला आहे. आणि अनेक ठिकाणी असं बोललं गेलेलं आहे की अशा पद्धतीचा खून यापूर्वी कधीही घडलेला नाही. एवढं गंभीर प्रकरण असतानाही अजूनही प्रशासन म्हणावं तितकं गंभीर आहे असं अजिबात म्हणता येणार नाही. कारण हाच वाल्मिक कराड गेल्या एकवीस दिवस याच महाराष्ट्रात लपून बसलेला होता, ज्याचा ठाव ठिकाणा त्याच्या समर्थकांना होता, मात्र पोलिसांना जर नव्हता तर मग हे फार गंभीर प्रकरण आहे असं आपण म्हणू शकतो. त्याच्याच बरोबर अजून काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये की कराड पकडला म्हणजे सगळं प्रकरण संपलं असं अजिबात होत नाही. कराड पकडला तरी अजूनही लढाई सुरू आहे. जोपर्यंत त्यातील जे खरे गुन्हेगार आहेत, वाल्मिक कराडचा जर गुन्हा नसेल तर काही प्रश्न असण्याचा संबंध नाही, मात्र जर जे जे गुन्हेगार त्याच्यामध्ये आहेत त्यांना जोपर्यंत फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत या गोष्टीकडे सगळ्यांनी लक्ष देण्याची आवश्यकता आहे. कारण जर लक्ष नाही दिलं तर यांना क्लीन चिट मिळण्याची आवश्यक शक्यता आहे. या आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न होऊ शकतो, ज्या पद्धतीने वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न एकवीस दिवस झालेला होता. त्याचबरोबर इतरही आरोपी अजून लपून ठेवलेले आहेत किंवा बसलेले आहेत, त्यांनाही पकडण्याचा प्रयत्न झालेला नाही. तेव्हा इथून पुढेही या आरोपींना जोपर्यंत शिक्षा होत नाही तोपर्यंत लक्ष ठेवण्याची गरज आहे. फक्त वाल्मिक कराड पकडला म्हणजे सगळं प्रकरण संपलं असं अजिबात होत नाही. त्याचबरोबर एक गोष्ट अजूनही नमूद करायला हवी आहे की बीडमध्ये एक तरुणी अशी आहे, मयुरी बांगर, यांनी उपोषण सुरू केलेलं आहे आणि उपोषण कशासाठी सुरू केलेलं आहे तर वाल्मिक कराड यांच्यावरती गुन्हे मागे घ्यावेत म्हणून उपोषण सुरू केलं आहे. हा सुद्धा अतिशय नवीन प्रकार महाराष्ट्रामध्ये घडत आहे. महाराष्ट्राने अशा पद्धतीने कुठल्या तरी गुन्ह्यामध्ये, खंडणीच्या अतिशय गंभीर गुन्ह्यामध्ये आणि ज्या व्यक्तीवरती तीस पस्तीस गुन्हे नोंद आहेत ऑलरेडी अगोदर, अशा व्यक्तीला वाचवण्यासाठी असं उपोषण करण्याचा प्रयत्न आत्तापर्यंत कुणीही केलेला नव्हता. मात्र तोही प्रकार आता बीडमध्ये घडत आहे. बीडमध्ये अजूनही एका अपहरणाची चर्चा आहे किंवा अपहरणाचं एक प्रकरण समोर आलेलं आहे, त्याविषयी मी वेगळ्या व्हिडिओमध्ये बोलेन. मात्र तुर्तास मी या संपूर्ण <clears throat> प्रकरणावरती तीन सवाल उपस्थित केलेले आहेत, जे सवाल जनतेमधून आलेले आहेत. पहिला सवाल होता की अटक न होता शरण का, त्याची अटक होण्याची आवश्यकता होती. दुसरा सवाल आहे पोलीस न्यायालयावरती किंवा वकिलांवरती दबाव आहे का? हो, निश्चितपणे दबाव असल्याशिवाय पहिला जो वकील होता देशपांडे त्यांनी ह्या प्रकरणातून काढता पाय घेतलेला नाही. आणि माझा तिसरा सवाल आहे जो वैभवी देशमुख यांनी विचारलेला आहे की कसा मिळेल न्याय. हे सगळ्या प्रकरणाचा विचार जर करता केला तर निश्चितपणे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत आणि अशाच पद्धतीनं हे जर सुरू असेल तर मग न्याय मिळेलच असं आपण म्हणू शकत नाही. अशा पद्धतीचं विश्लेषण आणि हे तीन सवाल मी उपस्थित केलेले आहेत. माझा प्रयत्न आपल्याला खरोखर आवडला असेल तर माझी विनंती आहे, कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.